जय भीम. बुद्धावशेष फक्त भारतातच नाही तर जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून बाहेर येतात. भारतात, आशियामध्ये तर दरवर्षी हजारो बुद्ध अवशेष पृथ्वीच्या गर्भाशयातून बाहेर येत असतात. काही दिवसांपूर्वी लाओसमध्ये बुद्धांची तांब्याची 2 मीटर उंच मूर्ती नदीच्या पात्रात सापडलेली आहे आणि या मूर्तीवरून तीन देशांमध्ये वाद सुरू झालेला आहे. नक्की कळेना ही मूर्ती कोणत्या देशाची आहे. ही मूर्ती लाओसमध्ये सापडली असली तरी कंबोडिया आणि थायलंड या मूर्तीवर दावा करत आहेत. कोणाची का असेना, बुद्ध सर्वांचे आहेत. विश्वगुरु बुद्धांची मूर्ती कोणा एकाची संपत्ती नाही. आता ही मूर्ती कोणत्या काळातली, कोणत्या शैलीतली आहे हे इतिहासकार ठरवतील. तोपर्यंत असे दावे होणेच. लाओ अधिकाऱ्यांनी 16 मे रोजी जाहीर केले की बोकिओच्या उत्तर लाओ प्रांतातील मेकांग नदीजवळील वालुकामय भागातून किमान 2 मीटर उंचीची बुद्ध मूर्ती उत्खनन करण्यात आली. 16 मे रोजी सापडलेली ही मूर्ती प्रांतातील टोनफेंग जिल्ह्यात प्राचीन कलाकृतींच्या चालू उत्खननात सापडलेली सर्वात मोठी मूर्ती आहे. लाओ नॅशनल टीव्हीनुसार 16 मे रोजी बुद्धांच्या इतर 9 प्रतिमाही सापडलेल्या आहेत. मूर्तीचं वय आणि मूळ ओळखता आलेलं नाही. त्यापैकी बहुतेक मूर्त्या पितळेच्या आहेत तर काही अक्षरांनी कोरलेल्या आहेत. टोनफेंग जिल्ह्यातील उत्खनन मार्चमध्ये सुरू झालं. मूर्ती सापडल्यानंतर लाओ सरकारने उत्खनन व्यावसायिकरित्या केले जावे यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश असलेली राष्ट्रीय समिती नेमलेली होती. किमान 2 मीटर उंच असलेल्या लाओसमध्ये सापडलेल्या सर्वात मोठ्या बुद्ध मूर्तीच्या अलीकडील शोधामुळे लाओस, थायलंड आणि कंबोडियासह मेकाँग नदीच्या देशांमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल खळबळ आणि तीव्र वादविवाद पेटलेले आहेत. याचं कारण म्हणजे मेकाँग नदी या तिन्ही देशांमधून वाहते, त्यामुळे ह्या मूर्तीवर हे तिन्ही देश दावा करत आहेत. मेकाँग नदीजवळील बोकोवा प्रांतातील टोनफेंग जिल्ह्यात शोधण्यात आलेला हा पुतळा त्याची सत्यता आणि मूळ मालकीबाबत वादांचा केंद्रबिंदू बनलेला आहे. कारण या मूर्तीची बनावट लाओस, कंबोडिया आणि थायलंडमध्ये आढळते. त्यामुळे ही मूर्ती नक्की कुठली यावर जोराची चर्चा सुरू आहे. अजान टोंग या नावाने ओळखल्या जाणाऱ्या थाई धातुशास्त्रज्ञाने पुतळा 100 वर्षाहून अधिक जुना असल्याचं सांगितलं आहे. मूर्तीवरून या तिन्ही देशांमध्ये वाद सुरू झालेला आहे. हे तिन्ही देश मूर्ती आमची आहे यावर ठाम आहेत. हे तिन्ही देश बौद्ध राष्ट्र आहेत आणि ही मूर्ती या नदीमध्ये कधी आणि कशी आली समजू शकलेलं नाही. आणि या मूर्तीकडे पाहून ही मूर्ती खूप जुनी असल्याचंही इतिहासकारांचं म्हणणं आहे. बुद्धांच्या अशा मूर्त्या खूप अनमोल असतात आणि मित्रांनो, बुद्धांच्या मूर्त्यांच्या चोऱ्या सुद्धा होतात आणि अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. बुद्धांच्या या प्राचीन मूर्त्या करोडो रुपयांना जागतिक बाजारात विकल्या जातात. भारतात ब्रिटिश काळात हजारो बुद्ध मूर्त्या, बौद्ध अवशेष चोरीला गेले आहेत आणि हे सर्व इंटरनॅशनल मार्केटमध्ये हजारो करोडो रुपयांना विकत घेतले जातात.
2018मध्ये बुद्धांची पूर्णपणे सोन्याची प्राचीन मूर्ती थायलंडमधून चोरीला गेली होती. तिची किंमत हजारो करोड रुपये होती. इतकंच काय तर आपल्या महाबोधी विहारात ओरिजिनल मूर्ती जवळजवळ 1000 वर्षांपूर्वीच चोरीला गेली होती. ब्रिटिश काळात सुद्धा या महाबोधी विहारातील प्राचीन मूर्ती काही भामट्या पुजाऱ्यांनी पळवलेली होती. त्यामुळे अशा प्राचीन मूर्त्या मिळाल्या की जगातील अशा भामट्यांची नजर असते, जे ह्या मूर्त्या चोरी करतात आणि जागतिक बाजारात करोडो रुपयांना विकतात. असो, परंतु ही मूर्ती सापडल्याने इतिहासकारांना बौद्ध धर्माविषयी अजून ज्ञान आणि अनेक पुरावे मिळू शकतील, ही जमेची बाजू आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करा. मी तुम्हाला कपड्यांचे सगळे कॅटलॉग पाठवेन. त्यातील सिलेक्ट करायचं आहे आणि पाहिजे तो शर्ट तुम्ही तुमच्या घरापर्यंत फ्री डिलिव्हरीने मागवू शकता. तुमच्यासाठी खास 40% डिस्काउंट आहे. तर लगेच व्हॉट्सअप करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.